निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. आगामी निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवण्याचा संकल्प करा, नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं संगमनेरमधून कार्यकर्त्यांना आव्हान. महायुतीच्या वतीनं आयोजित स्नेह मिलन कार्यक्रमात 10 ते 12 हजार नागरिकांनी घेतलाय मिसळीचा आस्वाद. तालुक्यातील जनतेनं मागील दिवाळीला आमदार अमोल खताळ यांना विजयी करून महायुतीला मोठी अशी भेट दिली होती. यावेळची भेट म्हणून शतप्रतिशत करत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, असा संकल्प करा, असं आव्हान राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. आमदार अमोल खताळ आणि महायुतीच्या वतीनं दीपावली स्नेहमिलन आणि दिवाळी फराळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंत्री विखे पाटील बोलत होते. यावेळी थोर विचारवंत प्राध्यापक SZ Deshmukh sir, भाजपचे प्रदेश पदाधिकारी सुनील कर्जतकर, शिवसेनेचे जालिंदर भोर, जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, उपजिल्हाप्रमुख मारुती मेंगाळ, जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, राष्ट्रवादीचे जिल्हाप्रमुख कपिल पवार, शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, राजेंद्र सोनवणे, शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, भाजपचे ज्येष्ठ नेते सुदामराव सानप, बापूसाहेब गुळवे, भीमराज चत्तर, डॉक्टर अशोक इथापे, श्रीरामजी गणपुले, जावेद जागीरदार, भाजप शहराध्यक्षा पायलताई ताजने, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष रोहित चौधरी, डॉक्टर सोमनाथ कानवडे, कैलास वाकचौरे, RPIचे तालुकाध्यक्ष आशिष शेळके, शहराध्यक्ष कैलास कासार, शौकत जहागीरदार, हरीश चकोर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंत्री विखे पाटील यांनी संगमनेरी मिसळ आणि जिलेबीचा आस्वाद घेतला. तसेच शहर आणि तालुक्यातील 10 ते 12 हजार संगमनेरकरांनी मिसळीचा आस्वाद घेतला आहे.
एक पुढं सुपर 30 सिनेमा, तसे सुपर 70 पण काय नाही, पण त्याचा परिणाम झाला की सगळे एक दिलानं, एक जीवानं जे काम केलं आहे त्याचं फळ आपल्या तालुक्याला मिळालं, आपल्या सगळ्यांना महायुतीला ठिकाणी मिळालं. तो संकल्प आपल्याला करायचा आहे. तो संकल्प करून उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये संगमनेर तालुक्यामध्ये 100% महायुती झेंडा सगळ्या संस्थेत फडकला पाहिजे, हा संकल्प या निमित्तानं आपण करूया.
कुणीच करू शकत नव्हतं, परंतु तुमच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने एक सामान्य कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस त्यांचा पराभव केला तर मधल्या कालावधीमध्ये मला आठवतं त्यांना ईव्हीएममध्ये फरक दिसला. ईव्हीएमच्या नावाने त्यांनी आरडाओरडा केला, जिल्हाधिकाऱ्याकडे पैसे भरले, नंतर त्यांना कळालं इथं काय आपली डाळ शिजणार नाही, अर्ज गपचीप मागे घेतला. आता काय तर राज ठाकरेंना पुढे काढले आणि त्यांना सांगताय का संगमनेरमध्ये मी 1 लाख मताने माझा पराभव झाला. मी या निमित्ताने खरंच सांगेल, आपला विजय 10,560 मतांनी झाला. त्यावेळेस सोडवतो तरी तुम्ही आम्ही गाफील राहिलो. यांच्या बोगस मतदानापायी, यांनी बोगस नोंदवलेले मतदान, प्रत्येक वार्डामध्ये बोगस नोंदवलेले, यांच्या कॉलेजच्या बोगस विद्यार्थ्यांच्या आपला विजय हा 50,000च्या पुढे झाला असता, परंतु त्यावेळेस आपण कमी पडलो. आज नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये जे समोरच्या लोकांनी बोगस मतदान नोंदवलंय, ही तुमची आमची जबाबदारी आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने बूथवर थांबून, प्रत्येकाने तिथं लक्ष देऊन बोगस मतदान होणार नाही आणि त्याची काळजी तुम्हाला मला घ्यायची.
मंत्री विखे पाटील म्हणाले की आमच्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीत गटतट बाजूला ठेवून महायुती जो उमेदवार देईल त्याच्या पाठीमागं उभं राहण्याचं आव्हान यावेळी विखे पाटील यांनी केलंय. यावेळी उपस्थित त्यांचे स्वागत आमदार अमोल खताळ यांनी केलं, तर सूत्रसंचालन स्मिता गुणे यांनी करून उपस्थितांचे आभार मानले. यावेळी संगमनेर शहर आणि तालुक्यातील महायुतीचे कार्यकर्ते आणि संगमनेरकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.